कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी पोलीस अधिकारी व कर्मचारी नेहमी आरोग्य संपन्न असले पाहिजेत. यासाठी पोलीस विभागाने शहरात प्राथमिक चिकित्सा केंद्र निर्माण करावे, असे प्रतिपादन उच्च व तंत्रशिक्षण, वस्त्रोद्योग, संसदीय कार्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केले. पोलीस स्मृती दिनानिमित्त पोलीस आयुक्तालयाच्या वतीने कवायत मैदानावर पोलीस अधिकारी, कर्मचारी व त्यांच्या कुटुंबियांकरिता आयोजित आरोग्य तपासणी शिबिराचे पालकमंत्री पाटील यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. त्यावेळी ते बोलत होते. या शिबिरास खासदार डॉक्टर अनिल बोंडे, खासदार नवनीत राणा, आमदार सर्वश्री प्रताप अडसड, प्रवीण पोटे, रवी राणा, विशेष पोलीस महानिरीक्षक जयंत नाईक नवरे, पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा, पोलीस अधीक्षक अविनाश बारगड, राज्य राखीव पोलीस दलाचे समादेशक एम राकेश कलासागर, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दिलीप सौंदळे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी पोलीस स्मृती दिनानिमित्त सर्व दिवंगत पोलिसांना अभिवादन करून पालकमंत्री पाटील म्हणाले, 5 लाखाच्या खर्च मर्यादेपर्यंत आजारावर उपचारासाठी राज्यातील 12.5 कोटी जनतेसाठी महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना शासनाने अंमलात आणली आहे. या योजनेचा लाभ तळागाळातील सर्वसामान्यांना मिळावा यासाठी सुमारे 1700 कोटी रुपयांचा प्रीमियम राज्य शासनाने भरला आहे. या योजनेअंतर्गत 5 लाखापर्यंतच्या तपासणी व औषधोपचार सवलतीचा लाभ गरजूंना मिळत आहे. या योजनेतून गरीब व आर्थिक दुर्बल घटकासह सर्वांनाच मोठ्या आजारावरील शस्त्रक्रिया व औषधोपचाराचा लाभ विनामूल्य मिळवून दिला जातो. केंद्र शासनाच्या आयुष्यमान भारत योजनेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात मोफत उपचाराची सुविधा झाली आहे. मुख्यमंत्री सहाय्यता कक्षाच्या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकांना आजारावर महागड्या उपचारांची व्यवस्था करून देण्यात येत आहे. दर आठवड्याला माझ्या पत्रामुळे 1.5 ते 2 कोटी रुपये निधी अशा गरजू रुग्णांच्या उपचारांसाठी दिले जातात, असेही पालकमंत्री यांनी सांगितले.
आरोग्याशी संबंधित प्रत्येक ॲक्टिव्हिटी ही आता आपण सगळ्यांनी महत्त्वाची मानली पाहिजे. मग ती सामूहिक असेल अशी किंवा आपापलं काही ना काही पॅकेज तयार करणे, एखाद्या हॉस्पिटलशी पॅकेज करायचं, हवं तर पोलीस डिपार्टमेंटने एकत्रित करायचं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नवीन सरकार आल्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी मिळून जी महात्मा ज्योतिबा फुले योजना होती की ज्याच्यामध्ये 1.5 लाखाचे आजार वर्षभरामध्ये पैसे द्यावे लागणार नाही, ती योजना आता 5 लाखाचे आजार वर्षभर पूर्ण कुटुंबाला पैसे द्यावे लागणार नाहीत अशामध्ये कन्व्हर्ट केली. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय केली तर ही फक्त दारिद्र्य रेषेखालची योजना नाही, तर महाराष्ट्रातल्या सगळ्या 12.5 कोटी लोकांसाठी ही योजना केली की ज्याच्यामध्ये काही फॉर्म भरायचा नाही आणि काही नाही आणि काही नाही आणि काही नाही. सरकारने डायरेक्ट 1700 कोटी रुपयाचा प्रीमियम आपल्या सगळ्यांच्या, अगदी स्टेजवर बसणारे आमदार खासदार सगळ्यांच्या वतीने भरून टाकला आहे. आता याची हॉस्पिटल हळूहळू वाढवतो आपण, कारण बऱ्याच वेळेला त्या हॉस्पिटलमध्येही काही प्रॉब्लेम लक्षात आले. आणि मग एकदा का तुमच्या कुटुंबामध्ये 5 लाखापर्यंत टेस्ट फ्री आहेत, मोठं आजारपण असेल तर ॲडमिट होणं फ्री आहे, मोठं आजारपण असेल तर ऑपरेशन फ्री आहे, ऑपरेशन नंतरची केअर हा फार महत्त्वाचा मुद्दा असतो, ती फ्री आहे 5 लाखापर्यंत कुटुंबाला. तर मग यापुढे आपण हलगर्जीपणा करून चालणार नाही. ह्याचं एक कार्ड केंद्राचं आणि राज्याचं कंबाईन मिळेल. आता केंद्राची जी माननीय मोदीजींची आयुष्यमान योजना होती ती आणि महाराष्ट्राची महात्मा ज्योतिबा फुले याचं कॉम्बिनेशन आपण केलं.
प्रारंभी पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी प्रास्ताविकात आरोग्य तपासणी शिबिराच्या आयोजनामागील भूमिका स्पष्ट केली.
तर मुख्य उद्देश हेच आहे की पोलीस अधिकारी कर्मचारी नेहमीच बंदोबस्तमध्ये असतात. शासनाच्या योजना जी आम्ही मागे आता आलेली आहे, यावर्षी 35 वर्ष आणि 45 वर्षाचे सर्व कर्मचाऱ्यांचे सर मेडिकल टेस्ट आम्ही करून घेतलेले आहेत आणि त्यासाठी आम्हाला सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलनी मोठ्या प्रमाणात सहकार्य केलेलं आहे.
आरोग्य शिबिराच्या ठिकाणी जिल्हा सामान्य रुग्णालय, super speciality, Zenith hospital, Achyut Maharaj heart hospital, PDMC hospital, Dayasagar hospital, hitech multi speciality, Hedgewar hospital, Harina Netra foundation, police मुख्यालय हॉस्पिटल आदींचे तज्ज्ञ डॉक्टर सर्व सुविधांसह तसेच आजारासंबंधीचे 16 विभाग कार्यरत करण्यात आले होते. या आरोग्य तपासणी शिबिराला पोलीस कर्मचारी व त्यांच्या कुटुंबातील सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. Vidarbha news bureau, Amravati.